कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
धाटा एम I D सीतील कायम धोकादायक असलेल्या ट्रान्सवर्ल्ड फर्टिकेम कंपनीच्या भंगार गोदामाला मंगळवारी दुपारी भीषण आग लागल्याची घटना घडली. प्रखर उष्णतेत आग लागल्याने कामगार यांसह रहदारी करणारे नागरिक, शेजारील गावातील ग्रामस्थ अक्षरशः भयभीत झाले. आगीत भंगार मालाने पेट घेतला. काळे धुराचे लोट प्रचंड उंच दिसल्याने आगीचे रौद्ररूप असल्याची चर्चा सुरू झाली. धोकादायक प्लांटच्या शेजारील हा टाकाऊ रसायन भंगाराचा गोदाम होता. या आगीत कंपनीचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असले तरी मोठा अनर्थ टळल्याचे कंपनी व्यवस्थापनाने स्पष्ट केले आहे. आग लागताच कामगारांनी सतर्कता पाळल्याने मोठा अनर्थ टळला. भंगार गोदामातील भीषण आगीवर तातडीने नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आले. तर ट्रान्सवर्ल्ड दिवसेंदिवस डेंजर झोनकडे जात असल्याचे या घटनेने पुन्हा एकदा समोर आले आहे. वारंवार घडणाऱ्या भीषण दुर्घटनेतून कंपनी प्रशासन आता तरी बोध घेतो का, कारखाना निरीक्षक प्रशासन नेमकी काय कारवाई करते हे पाहणे गरजेचे आहे.